ले लो ले लो, ताजा है, जल्दी मैडम.
फ्रेश नहीं तो फिश नहीं. सुनो, पक्का ये पापलेट फ्रेश है?
बेटा, चार पांच दुकानें और देख लेती तो।
फ्रेशनेस के बारे में nervous? Choose the Licious app. Licious चुनता है फिश जो उसी दिन पकड़े गए हो.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Mumbai आमची कोल्यांची, नाही कोणाच्या बापाची असं म्हणणाऱ्या कोळी समाजाच्या कुठेतरी उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्या सो सोबत आलेलो आहोत. मासेमारीचा व्यवसाय हा जीवावरती बेतणारा व्यवसाय मानला जातो. खोल समुद्रात जाऊन कोळी बांधवांना, त्या समाजाला मासेमारीसाठी खूप स्ट्रगल करावे लागतात, हे सर्वश्रुत आहे. असाच विषय असताना त्यांच्या कुठेतरी उपजीविकेचा प्रश्न निर्माण होतो आहे. Licious कंपनीच्याद्वारे मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांची कुठेतरी बदनामीकारक जाहिरात केली जाते अशी तक्रार शिवसेनेकडे आली होती आणि अनिल देसाई खासदारांच्या माध्यमातून या विषयाला वाचा फोडण्यासाठी Shivsena ग्राहक सक् संरक्षण कक्षाने या विषयाला अनुसरून त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी इथपर्यंत Licious कंपनीच्या कार्यालयापर्यंत धाव घेतलेली. संपूर्ण विषयाची माहिती आपण ग्राहक संरक्षण कक्षाचे सचिव निखिल सावंत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून घेणार आहोत. निखिलजी, काय विषय आहे, काय सांगताय?
जय Maharashtra. विषय असा आहे की ही बँगलोर बेस Licious नावाची एक मासे विक्री करणारी कंपनी आहे. आता बाहेरून येतात, इथे व्यवसाय करतात, याबद्दल आपला काही आक्षेप नाही, परंतु ज्या पद्धतीने हे लोक जाहिरात करतात, ही Mumbai खरं तर कोळ्यांची, हे आपण वारंवार सांगतो. ह्या कंपन्या बाहेरून येतात आणि इथे अशा प्रकारची यांनी जाहिरात सुरू केली आहे की आपलं पारंपरिक मार्केट दाखवलं आहे मच्छीमारांचं, तिथे एक आपल्या कोळी भगिनी मासे विकत आहेत आणि त्याच्यात त्या जाहिरातीत असं म्हणतात की ह्यांच्याकडचे मासे फ्रेश आहेत का, म्हणजे हा प्रश्नचिन्ह केलं आहे त्याच्यावरती. आणि मग हे जाहिरातीत असं दाखवलं आहे की सेम डे कॅच, म्हणजे ही कंपनी जी आहे Licious, ही सेम डे मासे पकडून ग्राहकांच्या घरापर्यंत पोचवते. हे शक्य आहे का? शक्यच नाही का. हे काही ऑर्डर आल्यानंतर हे बोटी घेऊन जातात आणि मासे मारून आणतात आणि लोकांच्या घरी पाठवतात, हे शक्य प्रॅक्टिकल आहे का? हा आम्ही आज त्यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे पहिला, कारण ग्राहकांना दिशाभूल ही करण्यात येत आहे. मार्केटिंग स्किल असो काही असो, पण तुम्ही खोटी जाहिरात करू शकत नाही. दुसरी गोष्ट, पारंपरिक महिला ज्या आपल्या कोळणी आहेत, भगिनी आहेत, ह्या ज्या मासे विकत आहेत ह्याच्यावरती ह्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केल्यामुळे जाहिरात बघणाऱ्यांच्या मनात असं येऊ शकतं की अरे हो खरोखरच आहे का की मच्छीमार मार्केटमध्ये मिळणाऱ्या ज्या काही मच्छी मा मासे आहेत या महिला जुन्या मासे किंवा चार दिवसाच्या बासी असलेली मांस विक्री करतायत का, असा आक्षेप नि निर्माण होतो आहे. त्यामुळे आपण त्याच्यावरती आज तीव्र विरोध केलेला आहे त्या जाहिरातीला. आज आपण कंपनीचे वरिष्ठ जे कोणी मार्केटिंग वगैरे होते त्यांना इथे वर वरळी यांच्या त्यांच्या कार्यालयात आज आपण त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांना आपण पक्षाचं निवेदन दिलेलं आहे. आमचे अध्यक्ष सन्माननीय खासदार देसाई साहेब, अनिल देसाई यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि अनिल भाऊंनी देखील आम्हाला तेच सांगितलं आहे की हे फ्रेश विकत असतील त्याच्यावर आक्षेप नाही, पण इतर जे काही आपले पारंपरिक विक्रेते आहेत ते फ्रेश विकत नाहीत हे बोलण्याचा यांना अधिकार कोणी दिला? आणि त्यासाठी आपण आज त्यांना इथे निवेदन दिलेलं आहे. त्यांची बँगलोरच्या त्यांच्या आज हेड ऑफ the डिपार्टमेंटबरोबर चर्चा होईल. ती जाहिरात चोवीस तासात बंद करायचे आपण त्यांना आज निवेदन दिले आहे. त्याचबरोबर आपण ॲडव्हर्टायझिंग काउन्सिलकडे देखील या विरोधात तक्रार करणार आहोत की अशा प्रकारच्या खोट्या जाहिराती करण्यापूर्वी या सेन्सॉर का नाही केल्या जात? Advertising cow advertising council of India यांचं कार्यालय वरळीत आहे, मग ते काय करतायत? असे ह्या ह्यांचं कार्यालय देखील वरळीत आहे. मग ह्या ॲड्स ज्या येत आहेत ह्या फिल्टर करणं काम त्यांचं आहे. त्यामुळे आपण आज त्यांना निवेदन दिलेलं आहे, चोवीस तासात ही जाहिरात बंद होईल आणि आपल्याला तसं शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नावाने आपल्याला तसं पत्र मिळणार आहे लिशियसकडून की ही जाहिरात आम्ही बंद करणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यामध्ये ते माफी देखील मागणार आहेत की त्यांच्याकडनं ही चूक झालेली आहे आणि त्यामुळे समस्त कोळी बांधव असतील, मुंबईकर असतील यांचे ते माफी मागणार आहेत. आणि तसं आपण त्यांना आज निवेदन दिलेलं आहे. हा असा थोडक्यात हा संपूर्ण विषय आहे.
Shivsena ग्राहक संरक्षण कक्षाला आलेलं हे यशच म्हणावं लागेल ना, काय सांगता यावर?
निश्चितच यश आहे, कारण की आपण काम ग्राउंडवर करतो आहे, इतरांसारखं नाही आहे. आम्ही प्रॅक्टिकल विषय जे लोकांच्या जिव्हाळ्याचे आहेत, मग ते एफ डी एचे पनीर असो, आपण असंख्य पनीरचे विषय हल्ली घेतले. के सरकार म्हणतं आहे की पनीर आलं ॲडल्ट्रेटेड आहे, पण ते तिथे वर बसून बोलत आहेत, खाली कोण फिरतं आहे? इथे आमचे कार्यकर्ते टेस्टिंग करतायत, महानगर लॅब ह्याच्या लॅबमध्ये जाऊन टेस्ट करतायत आणि मग तिथे आपण कारवाई एफ डी एला करायला लावतोय. खरं तर हे काम राज्य एफ डी एचं आहे, पण हे सगळं काम आपण करतोय. आज एफ डी एने यांच्यावर खरी कारवाई केली पाहिजे की हे जे म्हणतायत की same day catch, F D एने यांना परवानगी कशी दिली, एफ एस एस आयचं लायसन्स कसं दिलं? आज पाटी यांचं कोल्ड स्टोरेज आहे, मग कोल्ड स्टोरेजची काय गरज आहे? जर तुम्ही फ्रेश विकताय तर कोल्ड स्टोरेजची गरजच नाही ना, बोटीतून आणा, डायरेक्ट पॅक करा आणि विका. त्यामुळे निश्चितच ते शिवसेनेचं यश आहे आणि आपण कायमच हे लोकांच्या ग्राहकांच्या हिताचे विषय कायम आम्ही घेत आलेलो आहोत आणि घेत राहू. भले सत्ता असो नसो काही फरक पडत नाही. जे योग्य आहे, प्रशासन जिथे काम करत नसेल त्यांना तिथे काम करायला भाग पाडणं हे आपलं काम आहे आणि ते आम्ही कायम करत आहोत. धन्यवाद.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे Shivsena ग्राहक संरक्षण कक्षाचे निखिल सावंत होते, सोबत त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत. Licious कंपनीला शेवटी झुकावं लागलं असं देखील या ठिकाणी त्यांच्याकडून जाणवतं आहे. ही जाहिरात बंद करण्याचं आश्वासन देण्यात आलं. पुन्हा एकदा कुठेतरी कोळी बांधवांना, कोळी समाजाला, मासेमारी करणाऱ्या श्रमजीवी लोकांना कुठेतरी न्याय मिळतोय असं देखील याच्यातून दिसतंय. कॅमेरा पर्सन साहिल सह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.